आज आमचे शिंदे भाऊला आला होता कामाचा जीवार आणि मला म्हणते की चला कुठेतरी फिरायला जाऊ. कुठे जायचं भाऊ?
चला गणपतीला.
गणपतीला जायचं का?
चला ओझरच्या चला.
कोणत्या ओझरच्या जाऊ का?
चला
चला मग. अरे चल रे,
आलो रे.
बटन दाब रे, हसू नको. <laughs> झाल्या.
बस बापरे.
शाबाश.
सर सर
<laughs>
तुला थोडं घेतलं काय?
काय म्हणते बाळ?
<laughs>
हे आमची मजुरी काम करताना पाटील. शाबाश. टाका मजूर, सगळे टाक रे. Ganpati Bappa
Morya. Diesel 10 litre.
Diesel 10 litre. Patil diesel भरून देऊ राहिले मला आज.
हा
डिझेल टाकून देऊ राहिले गाडी.
विषय काय
अरे फुल कर बे.
पाटलाचा विषय काय भावा? आपल्या इंजिनिअरिंग दिवस आठवते काय? आपण कसा दुसऱ्या गाड्या घेऊन जात होतो नाही,
टू व्हीलर वर लेक्चर मिस करून आहे ना.
मालकाची गाडी घेऊन जात होतो आपण.
हा, रूम मालकाची गाडी घेऊन आम्ही फिरायला जायचं. चाललं लेक्चर मिस करून आजच्या दिवस पा काम सोडून फिरायला चाललोय.
मग
हे बघा, पुण्यात सगळ्यात फास्ट होणारे काम एका मिनिटात. अरे काय एका मिनिटात नाही, 10 सेकंदात गाडी उचलतात. डाळ भात खाल्ले यांनी आणि चहा पाहिजे त्याला. कोणत्याही प्रवासाची सुरुवात कशी झाली पाहिजे हे अशी चहानी. चीअर्स भावा. 1 वाजता निघायचं तरी 2:30 वाजले.
काही नाही, चल चहा चहा झाला ना आपला, चला.
काय का टाइमपास करताय. डाळ भात आणि चहा. 5:30 वाजलेत, पण आमच्या भाऊला आता आलंय प्रेशर. गेलेत भाऊ अंदर आता. ए ऊसचोर मागणं चल ना, मागणं मागणं मागणं. एकच तर ऊस पाहिजे भाऊला. आमच्या ऊस चोराचा आहे, पण मी म्हटलं प्रामाणिकपणाने घेऊ. घे घे एक काढ ना.
व्हिडिओ आहे बाबा, ते लय
चोरी करते हुए हा ऊस चोर तोड अर्धे अर्धे अर्धे. हा चोट्टा पाहिजे. त्याने एक ऊस चोरा सांगितलं आणि 3 काढले. अबे
झालं झालं. चल
इकडे दिका प्रगती दिका इथं. काय काय म्हटलं तू?
मोठा करून एकच होते ना.
पण त्याने एकच घ्यायला सांगितलं होतं ना, दर्शनाला आला का चोरी करायला. इथे आम्ही आमची टार्झन लावली आता. मस्तपैकी डबा काढू, जेवूयात. बसू ते देणार नाही, एक मिसळ घेऊ मग बसू देईल. चोरीचा माल लपवताना लपव लप तोड ट्रक आहे का तो? दुपारी 2 वाजता निघालो होतो तर 5:30 वाजले, पण गणपतीचं दर्शन काय होईना.
5:30.
भाऊला लागली आमच्या भूक. ओझरच्या गणपतीला येत असाल ना, ते हे गुरुदेव दत्त मिसळ हाऊस आहे, तिथं मिसळ नक्की खा, म्हणजे चांगली होती, आम्हाला तर आवडली. दुपारी 2 वाजता निघालो होतो, 6 वाजले, 4 तास लागले, 2.5 तासाच्या रस्त्याला. ते पण आहे चाकांची ट्रॅफिक असल्यामुळं. पण फायनली पोचलो आम्ही मंदिरात. हा बघा, ए फोटोग्राफर. वातावरण तर खूप चांगलं आहे असं इथे. पार्किंगची सुविधा वगैरे चांगली आहे, छान आहे. रात्रीच्या वेळेस असं दिसते मंदिर, असं बघू दिसते का. तर आम्ही जातो आता दर्शनाला. इथं पाण्याची पण चांगली जागा आहे, एक मिनिट दाखवतो. शांतता इथे चांगली, बसायला वगैरे. वातावरण तसं मस्त आहे. क्यों रे गरीब? गरिबी पा, हे पहा इकडे, हे या पायात पा आणि आपण पायात पा. कसं असते माहिती का, सस्ता माल घेतला की तो प्रत्येक ठिकाणी दिसतो. तो कुठे तो, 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 तो दिसला. त्याच्यानंतर हे आमच्या मित्राकडं तसे हार तर घेतले आम्ही. पहिला ब्लॉग आहे भावांनो आमचा, आम्हाला काही समजत नाही काय बोलायला लागते, तर आम्ही अशी रँडमली व्हिडिओ काढून टाकू राहिलो. मंदिराचं प्रवेशद्वार आणि हे इकडे अंदर मंदिर आहे. वातावरण तसं मस्त आहे इथलं. गणपतीच्या म्हणजे मंदिरात अंदर व्हिडिओ नाही काढू दिले आम्हाला, पण तुम्ही मंदिर बघा किती फार सुंदर आहे. काय करता रे? लहानपणी जेव्हा पैसे नव्हते तेव्हा ह्याच गोष्टी घ्यायला आम्ही रडायचो यार मम्मीकडनं. हो गुल्लक पाहतानी लहाना राहिला का रे? भेटला का?
पैसे जमा नाही करायला मग गुल्लक तर घ्यायच लागेल ना.
ए बाळा, पोंगे कुठून घेतले?
ते
पोंगे समोर भेटतात का? इकडे बाय. अरे हो Vlogger सौर्या, हा टाइम आहे का?
मग पोस्ट टाकायला लागेल ना बाबा.
प्रकारे आमचा पहिला व्लॉग संपला आहे आणि गणपती बाप्पांचं दर्शनही झालेलं आहे. पुढं काय बोलायचं माहिती नाही.